नमस्कार, मी विजया निमसे. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. ही माझी मुलगी स्वाती सावंत आहे. तर हिला मी हिच्या बाळासाठी अमृत ज्यूस दिलं होतं. तर ते कशासाठी दिलं होतं आणि बाळाला काय रिझल्ट आला हे आपण तिच्या तोंडूनच ऐकूया.
नमस्कार, माझं नाव खुशी सावंत. आईने मला हे रियांश अमृत ज्यूस माझ्या लहान बाळासाठी दिलेलं. माझ्या बाळाचं 9 महिन्याचं असताना त्याचं हार्टचं ऑपरेशन झालेलं. त्याच्या हार्टला होल होता. हार्टचं ऑपरेशन झाल्याच्या नंतर त्याला पीएचचा प्रॉब्लेम झाला, म्हणजेच पल्मोनरी हायपरटेन्शनचा प्रॉब्लेम झाला. तो औषधांनी सुद्धा सॉल्व्ह होत नव्हता, म्हणजे इतक्या प्रमाणात होता की तो औषधांनी क्लिअर होत नव्हता. त्याच्यामुळे तिने मला हे सजेस्ट केलेलं. मी बाळाला माझ्या 3 महिने झाले हे देते. आता त्याचे रिपोर्ट पूर्णतः नील आलेले आहेत, नॉर्मल आलेले आहेत. त्याला कोणत्याही प्रकारचं औषध चालू नाही. इवन त्याचं प्रतिकारशक्ती सुद्धा वाढली आणि त्याचं वजनही याच्याने वाढलेलं आहे.